श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा माझ्या व्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, खूप आनंदाने, खूप सुखाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. मार्गशीर्ष महिना 2 डिसेंबरपासून सुरू होणार आहे. जसं श्रावण महिना महत्त्वाचा मानला जातो त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिनासुद्धा तेवढंच महत्त्वाचं आणि पवित्र मानलं गेलं आहे. बघा, सगळ्यांना उत्सुकता असते की दिवाळी संपल्यानंतर पुढचं सेवा म्हणजे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत. आणि हे व्रत आहे ना कोणीही करू शकतो, स्त्री पुरुष ज्यांच्या मनात असेल की त्यांना हे व्रत करायचे आहेत ते तुम्ही करू शकता हा व्रत. ज्यांच्या मनात असं असेल ना की मला हे मार्गशीर्षचे गुरुवारचे व्रत करायचे आहेत त्या व्यक्तीने मनापासून हे व्रत करू शकता. मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीची व्रत कथा, गुरुवारची कहाणी, पूजा, व्रत करणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. कारण पद्मपुराणमध्ये महालक्ष्मींनी सांगितलं आहे की जो कोणी हे व्रत करेल त्यांना सुख, धनधान्याची, सुख समृद्धीची कधीच कमी पडणार नाही. त्याच्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल असं हे स्वतः महालक्ष्मींनी सांगितलेलं आहे. ह्या वर्षी मार्गशीर्ष महिन्याला 2024ला 4 गुरुवार आलेले आहेत. ह्या वर्षी मार्गशीर्ष महिन्याला पहिला गुरुवार हा 5 तारखेला आहे. मार्गशीर्ष महिना 2 तारखेपासून सुरू होतोय. पहिला गुरुवार 5 तारखेला आहे, दुसरा गुरुवार 12 तारखेला आहे, तिसरा गुरुवार 19 तारखेला आहे आणि चौथा गुरुवार 26 तारखेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याची मांडणी कशी करायची, पूजा मांडणी कशी करायची, उत्तरपूजा कशी करायची, उद्यापन कसं करायचं ह्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, जे आधीपासून मार्गशीर्ष व्रत करतायत त्यांना त्या व्रताचे फळसुद्धा मिळालेले आहेत. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत हे आपण आपल्या घरात श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर असावी, आपल्या घरामध्ये सतत तिचा वास असावा, आपल्या आयुष्यात कधीही कुठलीही अडचणी येऊ नये म्हणून आपण हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करत असतो. जे अगदी मनोभावेने साध्या सोप्या पद्धतीने काही होना, पण जे मार्गशीर्षचं व्रत मनाने करतात त्यांच्यावर खरंच श्री महालक्ष्मी माताची कृपा होते, त्यांना त्यांचे व्रताचे फळ नक्की मिळतं. मार्गशीर्ष महिन्याचे जे व्रत आहे पहिल्या गुरुवारी म्हणजे 5 तारखेला जी सुरुवात होते ते शेवटच्या गुरुवारी उद्यापन असतो. म्हणजे 26 तारखेला आपला चौथा गुरुवार, ह्या टायमाला 4 गुरुवार आले तर चौथ्या गुरुवारी त्याचं उद्यापन आहे. बघा, काही कारणाने जर तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारचे व्रत करणं जमलं नाही तर आपल्या पोथीमध्ये सुद्धा लिहिलं आहे कुठल्याही महिन्याच्या शुक्ल पक्ष गुरुवारपासून तुम्ही सुरुवात करू शकता. म्हणजे कुठलाही महिना म्हणजे जानेवारी फेब्रुवारी नाही, आता समजा हे कार्तिक मास चालू आहे, कार्तिक महिना चालू आहे, त्याच्यानंतर जो पौष महिना येईल त्या महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून तुम्ही व्रताची सुरुवात करू शकता आणि शेवटच्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. पण मार्गशीर्ष महिन्याला खूप महत्त्व आहे आणि काही महिला, काही पुरुष आहेत जे वर्षभर हे व्रत करतात. तर चारही गुरुवार आपल्यांना पूजा मांडणी करायची असते महालक्ष्मीची, व्रत करायचं असतो आणि कथा वाचायची असते. तर गेल्या वर्षी 5 गुरुवार होते, ह्या वर्षी 4 गुरुवार आलेत आणि व्रताचे नियम जाणून घेणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. बघा, व्रताच्या दिवशी आपल्याला महिलांना सकाळी लवकर उठायचं आहे. जे कोणी व्रत करतोय त्यांनी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी 8, 9, 10 वाजता आरामात उठून मग आंघोळ करायची आणि कथा वाचायची असं नाही करायचं. सकाळी लवकर उठायचे आणि शक्य असेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात थोडंसं 2-3 थेंब का होईना थोडंसं गोमूत्र टाका. गोमूत्र टाकल्यामुळे आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं. आंघोळी वगैरे झाल्यानंतर सकाळी पहिला आपल्याला देवपूजा करायची आहे. दिवसभर उपवास करायचा आहे. उपवासाला शक्यतो दूध, केळी फराळ करू शकता तुम्ही, पण तिखट खायचं नाही आहे. मी हे नियम स्वतः नाही सांगत आहे, आपल्या ग्रंथातसुद्धा महालक्ष्मीचा जो ग्रंथ आहे मार्गशीर्ष महिन्याचा त्याच्यातसुद्धा लिहिलं आहे दूध, केळी आपण फळं खाऊ शकतो. मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवारचा व्रत हा गोड खाऊनच करावा. तुम्ही दूध घेऊ शकता, केळी खाऊ शकता, फळं खाऊ शकता. आता समजा पहिला गुरुवार तुम्हाला भेटलं, दुसरा गुरुवार री तुम्हाला काय अडचण आली किंवा तिसऱ्या गुरुवारी तुम्हाला काही अडचण आली, काही कारण असू शकतो किंवा तुम्हाला समजा मानसिक धर्म आलं, मग तुम्ही काय करू शकता, अशा टायमाला तुम्ही उपवास मात्र आपला स्वतःला करायचा आहे. पूजा मांडणी वगैरे तुम्ही आरती कोणा दुसऱ्याकडून तुम्ही करून घेऊ शकता. आणि व्रत आपल्याला ऐकायचं आहे, उपवास आपल्या आता व्रत आपल्याला ऐकायचं आहे. जर तुमच्याकडे कोण पूजा मांडणी आरती वगैरे करणार आहे त्यांच्याकडून तुम्ही व्रत, कारण आपल्याला ग्रंथाला वगैरे ना पूजा मांडणीला हात लावू शकत, मग आपल्याला त्यांच्याकडून त्यांना सांगायचं वाचायला. त्यांना जर नाही जमलं तर तुम्ही यूट्यूबला लावू शकता आणि ऐकू शकता कथा. आणि शक्य झालं जमलं तर तुम्ही गाईलासुद्धा घास घाला, त्या गाईचीसुद्धा पूजा करा. शहरात राहतात, आता बघा मी सुद्धा मस्कटला राहते, तर मलासुद्धा गाईची सेवा करणं, गाईची पूजा करणं शक्य होत नाही. मग आपण काय करायचं, गाई वासरूची जी पितलाची मूर्ती असते ती आपल्या प्रत्येकांकडे असते, त्याची आपण पूजा करू शकतो. संध्याकाळी त्यांना आपण नैवेद्य दाखवू शकतो. अशा प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर आपण सहकुटुंब बसून जे काही आपण जेवण बनवले ते आपल्याला उपवास सोडायचे आहे. आता प्रत्येक गुरुवारी आपल्याला अशीच पूजा करायची आहे. त्यानंतर उद्यापनच्या दिवशी म्हणजे शेवटच्या गुरुवारीसुद्धा आपल्याला सकाळी लवकर उठून पूजा वगैरे आटपून आपल्याला आपली आरती कथा वगैरे झाल्यानंतर संध्याकाळी आपल्या गाईमातेची सुद्धा पूजा झाल्यानंतर आपल्याला वाचन वगैरे झाल्यानंतर 7 सवाशींना किंवा 7 कुमारिकांना उद्यापनच्या दिवशी आपल्याला महिलांना हळद कुंकू अक्षदा, त्यानंतर देवी स्वरूप त्यांच्या पाया पडायचे, त्यांना एक केळं आणि ह्या ग्रंथाची महालक्ष्मीचं व्रताच्या ग्रंथाचं एक एक आपल्याला ते ग्रंथ द्यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला उद्यापन करायचे, खूप सोपं आहे. उद्यापनच्या दिवशी ठीक आहे, जेवण आपल्याला नाही जमलं तरी दूध द्या त्यांना, आपण दूध बनवू शकतो, दूध साखर दूध द्यायचे आणि त्यानंतर आपल्याला एक केळी आणि एक ग्रंथ द्यायचे सर्वांना प्रत्येकीला. ठीक आहे, अशा प्रकारे खूप सोपं आहे. कुठल्याही व्रताचा आपण जेव्हा उद्यापन करतो, कुठलीही पूजा कुठलीही आपण जेव्हा शेवट उद्यापन करतो त्या दिवशी तुम्ही खूप पुण्य आहे, त्या दिवशी गरजूंना दान करा. काही दान करू शकता तुम्ही, तुम्ही एखादं वडापाव दिलं तरी चालेल, एक समोसा दिला छोटं तरी चालेल. अन्नदानला खूप बोलतात ना पुण्याचं काम आहे, अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ आहे. किंवा तुम्ही जसं तुमच्या यथाशक्ती तुम्ही दान करू शकता. ब्राह्मणाला तुम्हाला नमस्कार, वस्त्र, शिदा वस्त्र आणि दक्षिणा देऊन नमस्कार करायचा आहे. अशा सोप्या पद्धतीने तुम्हाला उद्यापन करायचं आहे. बघा, जर तुम्ही प्रत्येक गुरुवारी सकाळी किंवा दिवसात तुम्ही कधीही मांडणी पूजा वगैरे केली, पूजा मांडणी केली तरी तुम्हाला संध्याकाळी पण पूजा आणि आरती करायची आहे. गोडाचा काहीतरी प्रसाद बनवायचा आहे, तुम्ही शिरा बनवू शकता, काही सेवाई खीर वगैरे जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही तो प्रसादसुद्धा सर्वांना द्यायचा आहे. आणि जी उत्तरपूजा असते ही तुम्हाला दुसऱ्या दिवशीच करायची असते, म्हणजे शुक्रवारी सकाळी तुम्ही उत्तरपूजा करू शकता. कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारापासून तुम्ही ह्या व्रताची सुरुवात करू शकता आणि शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन करू शकता. खूप लाभदायी सेवा आहे, अतिशय लाभदायी सेवा आहे, तुम्ही सर्वांनी नक्की करा. तुम्ही पूजा मांडणी ही देवाराच्या समोरसुद्धा करू शकता तुमच्या, किंवा बाजूला जरी जागा असेल तर तुम्ही करू शकता. जसं तुम्हाला ॲडजस्ट होईल तसं तुम्ही करा, पण बेडरूममध्ये नका करू, कारण जिथे आपण झोपतो तिकडे पूजा मांडणी नाही करायची. पूजेची जागा तुम्हाला ती फरशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे, त्याच्यावरती थोडंसं गोमूत्र शिंपडायचं आहे. पाटावर किंवा चौरंगावर तुम्हाला पूजा मांडायची आहे. छान दारासमोर आपल्याला रांगोळी काढायची आहे. रांगोळीलासुद्धा आपल्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहेत. आणि तुम्ही जमलं आपल्या साईडला तर तुम्ही रांगोळीनेच लक्ष्मीची पावलं काढा, त्यांनासुद्धा हळद कुंकू तुम्ही स्वास्तिक काढा, असं हे शुभ चिन्ह आहे, ते आपल्याला त्याची रांगोळी काढायची आहे.
जिथे आपण मांडणी करणार आहोत तिथे सुद्धा तुम्ही छोटीशी रांगोळी काढू शकता किंवा एक स्वास्तिक काढू शकता. त्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे, लक्ष्मीची पावलं काढायची आहे. त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसं करायचा आहे मी तुम्हाला अगोदरच सांगितलं आहे. कुठलाही संकल्प करताना आपल्याला हातात अक्षदा घ्यायचे आहेत, त्यांना हळद कुंकू आणि एक फूल घ्यायचं आहे, पाणी त्याच्यात टाकायचं आहे आणि तर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या ह्या ह्या इच्छेसाठी मी हे व्रत करत आहे, माझा हा व्रत पूर्ण करून घ्या असं संकल्प करायचं आहे आणि तो पाणी आपल्याला तामणात सोडायचं आहे. किंवा संकल्प नाही केला, अगदी तुम्ही हात जोडूनसुद्धा प्रार्थना केली तरी चालेल की मी ह्या या इच्छेपूर्तीसाठी महालक्ष्मी व्रताचं व्रत करत आहे, माझ्याकडून हे पूर्ण व्रत करून घ्या, हे व्रत करण्यासाठी मला ताकद द्या असं म्हणायचं आहे. चौरंगावर किंवा पाटावर तुम्हाला छान कोरडं वस्त्र अंथरायचं आहे. त्याच्यानंतर त्या वस्त्रावर आपल्याला तांदळाची किंवा गव्हाची रास ठेवायची आहे. त्याच्यावरती आपल्याला कळश मांडायचे आहे. कळशात आपल्याला स्वास्तिक काढायचे, 5 बोटं वळायची आहेत हळदी कुंकवाची. पाण्यामध्ये आपल्याला पाणी भरायचं आहे, त्यात पाण्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे, दुर्वा त्याच्यात टाकायचे, एक फूल टाकायचे आणि 1 रुपया आणि सुपारी टाकायची आहे. तुम्ही 5 फळांची 5 ढाल्या ठेवू शकता त्या कळसावरती, किंवा आंब्याची 5 पानं ठेवू शकता किंवा विड्याची 5 पानं ठेवू शकता आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती आपल्याला कळस ठेवायचं आहे. असं आपली कलश स्थापना झाली. त्यानंतर पाटावरती आपल्याला माता लक्ष्मीचा फोटो ठेवायचा आहे. कळशाच्या बाजूला आपल्याला माता लक्ष्मीचा फोटो ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर मूर्ती ठेवली तरी चालेल. तर सुपारी स्वरूप आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. तुमच्याकडे छोटी मूर्ती असेल देवघरातून तुम्ही घेतली तरी चालेल किंवा तुम्ही सुपारी स्वरूप पण गणपती बाप्पाची स्थापना करू शकता. आणि 2 विड्याची पानं घ्यायची आहेत, त्याच्यावरती आपल्याला सुपारी, खडीसाखर, खारीक किंवा तो खडीसाखर किंवा गूळ घेऊ शकता. एक फळ ठेवायचे, बदाम ठेवायचे. अशी मांडणी आपल्याला खूप सोप्या पद्धतीने करायची आहे. पूर्ण आपल्याला कथा वाचायची आहे माता लक्ष्मीची. त्यानंतर आपल्याला लास्टला लक्ष्मी अष्टक वाचायचं आहे. त्यानंतरला आपल्याला माता लक्ष्मीची आरती करायची आहे. आपल्याला घरातल्या प्रत्येकांना किंवा शेजारचे पण कोण असतील त्यांना आपल्याला प्रसाद द्यायचा आहे. त्यानंतर देवीची जी उत्तर पूजा आहे ती आपल्याला दुसऱ्या दिवशी शुक्रवारी करायची आहे. दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा उत्तर पूजा करतो तेव्हासुद्धा परत सकाळी लवकर उठायचं आहे आपल्याला. आंघोळ वगैरे झाल्यानंतर देवासमोर पहिला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. सगळ्यांना म्हणजे कळश, गणपती बाप्पा, आपण जे माता लक्ष्मीचं कळस मांडलं आहे त्यांना, माता लक्ष्मीला सर्वांना आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची आहेत. दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला क्षमा मागायची आहे.
की माता, माझ्याकडून मी ही खूप साध्या सोप्या भोल्या मनाने ही सेवा केली, व्रत केले, हे करताना माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला माफ करा आणि माझी सेवा स्वीकारा, असं आपल्याला क्षमा मागायची आहे. क्षमा मागून झाल्यानंतर आपल्याला मांडणी उचलायची आहे आणि ज्या कळसातला पाणी आहे तो तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाला तुम्ही अर्पण करू शकता. तर प्रत्येक गुरुवारी आपल्याला तोच नारळ आपण वापरू शकतो कळस स्थापनेसाठी. दर गुरुवारी आपल्याला नवीन नारळ ठेवायची गरज नाही आहे, तोच नारळ आपण प्रत्येक गुरुवारी वापर करू शकतो. हे सोपं साधं व्रतसुद्धा आपल्याला सगळं काही मिळवून देणार असं हे व्रत आहे. पद्मपुराणामध्ये श्री महालक्ष्मीनी स्वतःने सांगितले आहे की जे कोणी हे व्रत करेल, जे कोणी नित्य नियमाने हा व्रत करतील ते सदैव सुखी राहतील. खूप सोपं हे व्रत आहे, अवघड काहीच नाही आहे. आपल्या मनातल्या इच्छापूर्णीसाठी नक्कीच तुम्ही हे व्रत करा. 100% तुम्हाला तुमच्या व्रताचं नक्की फळ मिळेल. तर ही महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.